नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड फार्मिंग लाईफ या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मी उभा आहे आहे केळीच्या बागामध्ये. तर आपण बघू शकता बागाची निसवण झालेली आहे शंभर टक्के आणि बाग निसवला सुद्धा आहे, अं, म्हणजे काटण सुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्यासाठी केळी लागवड करणाऱ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तरी सगळ्या शेतकरी ब- बंधूंनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत सुद्धा पाठवा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत धनश्री कॉम्पोचे न्यूट्रीगोल्ड झिरो नऊ सेहेचाळीस. तर मित्रांनो, ही घट ग्रेड कशासाठी वापरली जाते, याचं प्रमाण काय, याचे फायदे काय, यामध्ये घटक कोणते कोणते, याची वापरायची योग्य वेळ काय, या सगळ्यांचीच माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये टिकून राहा. मित्रांनो, सगळ्यात अगो- अगोदर आपण याच्यात बघूया यामध्ये घटक काय काय आहेत. मित्रांनो, या झिरो नऊ सेहेचाळीस मध्ये तर आपल्याला नऊ टक्क्यामध्ये फॉस्फरस मिळेल, सेहेचाळीस टक्क्यामध्ये पोटॅश मिळेल आणि यासोबतच आपल्याला sulphur, molybdenum, fulvic, glycine, betaine, त्यासोबतच आपल्याला ह्यामध्ये एक घटक असतो ऑस्मोटिक प्रेशर बॅलन्स करणारा. म्हणजे आपल्या घडांमध्ये न्यूट्रिशन इनबॅलन्स झालं प्रॉपर, म्हणजे झाडाला मिळत नाही, ऑस्मोटिक प्रेशर बॅलन्स करणारा न्यूट्रिशन सुद्धा यामध्ये आहे. मित्रांनो, याचे फायदे काय आहेत आपल्याला बघा, चकाकी येते घडाला, त्यानंतर शायनिंग येते, जे आपण वजन वाढतं, केळीचं वजन वाढतं आणि माल लवकर तयार होतो. वादा आणि लेंथ मध्ये सुद्धा हे- हे वापरल्यानंतर चांगला फरक पडतो मित्रांनो. तर याचं जे प्रमाण आहे ते किती आपण वापरलं पाहिजे? तर मित्रांनो, याचं प्रमाण फक्त आपल्याला वापरायचं आहे हजारी अडीच किलो आणि ही देण्याची वेळ, योग्य वेळ आपल्याला मी सांगतो, जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के निसवण झाली तर आपल्याला हजारी अडीच किलो द्यायचं आहे आणि सेकंड डोस जो द्यायचा आहे आपल्याला ऐंशी ते नव्वद टक्के निसवण झाली तीच तो सेकंड डोस परत अडीच किलो हजारी द्यायचा आहे. मित्रांनो, कशी वाटली आपल्याला ही आजची झिरो नऊ सेहेचाळीस न्यूट्री कॉम्प्लेक्स गोल्डची माहिती? अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी बंधूंपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.